मुंबईत वीस मे रोजी मतदान होत आहे आणि त्यासाठी सगळ्याच उमेदवारांकडून प्रचार सुरू आहे दक्षिण मध्य मुंबईचे शिवसेनेचे उमेदवार राहुल शेवाळे यांनी सकाळी मॉर्निंग वॉकला येणाऱ्या रहिवाशांसोबत चर्चा केली आहे त्यांच्या समस्या देखील जाणून घेतल्यात त्यांच्यासोबत आणि रहिवाशांसोबत संवाद साधला आहे आमच्या प्रतिनिधी जुई जाधव यांनी आपण तो पाहूया लोकसभा निवडणुकीचा शेवटचा टप्पा मुंबईत पार पडणार आहे वीस मे रोजी मुंबईत मतदान होणार आहे मात्र त्याआधी मोठ्या प्रमाणामध्ये प्रचार केला जात आहे उमेदवारांकडून मी सध्या उभी आहे चेंबूर परिसरामध्ये आणि आपण इथे पाहू शकता की दक्षिण मध्य मुंबईचे उमेदवार राहुल शेवाळे हे इथल्या नागरिकांशी संवाद साधत आहेत त्यांच्या समस्या ते जाणून घेत आहेत स्वतः राहुल शेवाळे इथे आपल्यासोबत आहे सर काय सांगाल प्रचार सुरू आहेत दैनंदिन प्रचार सुरू आहेत मात्र हा जरा प्रचार वेगळा आहे मॉर्निंग वॉकसाठी साठी निघालेल्या आहेत लोकांच्या जा समस्या जाणून घेत आहेत काय प्रतिक्रिया आहेत लोकांच्या चांगल्या प्रतिक्रिया गेले दहा वर्ष या मतदारसंघातली कामं केल्यामुळे आणि लोकांना परिचित असल्या कारणामुळे आणि स्थानिक उमेदवार असल्या कारणामुळे लोकांचा ता मला चांगला पाठिंबा मिळतो आशीर्वाद मिळतोय आणि मला संपूर्णता विश्वास आहे हा दक्षिण मध्ये लोकसभा मतदारसंघात पुन्हा एकदा मला मोदीजींच्या नेतृत्वाखाली काम करण्याची संधी आणि शिवसेना प्रमुखांचं स्वप्न साकार करण्याची संधी मिळेल खरं तुम्ही एकीकडे आहात दुसरीकडे तुमच्याच पक्षाचे तुमचे एकेकाचे एक सहकारी होते अनिल देसाई ते देखील या रिंगणात आहेत कसं पाहता त्यांच्याकडे आव्हान आहे कारण का तुम्ही दहा वर्ष खासदार आहेत मात्र ही त्यांची पहिली वेळ आहे आव्हान असं आम्हाला दिसूनच येत नाही आम्हाला पूर्ण विश्वास आहे कारण मोदीजींच्या नेतृत्वाखालीच जे दहा वर्षाचं केंद्र सरकारचं काम असेल माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सहज काम असेल आणि बी व्यक्तिशा खासदार म्हणून या विभागातले केलेलं काम आहे या सर्व कामांवर विश्वास आहे कामाची पोतपावती लोक मतदानाच्या माध्यमातून देतील त्यामुळे कोणी आव्हान केलं काही त्याला फरक पडत नाही लोकांचा पाठिंबा लोकांचा आशीर्वाद हेच आमचं ह्या निवडणुकीतलं महत्त्वाचं प्लस पॉईंट आहे सर प्रचार सुरू आहे प्रचार सुरू असताना अनेक घटना देखील घडतात का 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 काल एका माजी नगरसेवकाला देखील मारहाण करण्यात आली कसं पाहताय सगळ्या प्रकाराकडे कुठेतरी खूप टोकाची भूमिका घेण्यात आली आहे शिवसेना प्रमुखांचे विचार सोडल्यावर काय हलत होते ह्याचं उदाहरण काल दिसून आलेलं आहे शिवसेनेच्या नगरसेवकालाच मारहाण होते काँग्रेसच्या कार्यकर्त्याने आणि भविष्यात अजून त्यांची परिस्थिती दयनीय होईल आणि जे शरद पवार साहेबांनी बोलले की सर्व राजकीय प्रादेशिक पक्षांना विलीन होऊ लागेल काँग्रेसला काँग्रेसमध्ये त्याची सुरुवात हे कालपासून झालेली आहे आज काल त्यांना मारलेलं आहे पुढच्या वेळी त्यांना पक्ष त्यांचं त्याच्यात विलीन करून घेतील सर काल अजून एक आमदार तुमच्या पक्षातले जे आहेत रवींद्र वायकर त्यांनी एक वक्तव्य केलं होतं की माझ्याकडे पक्ष बदलण्याशिवाय पर्याय नव्हता एकतर जेलमध्ये जा किंवा पक्ष बदला कसं पाहता दबाव तंत्र होता असं त्यांनी थेट सांगितलेलं आहे नाही ते त्यांचं व्यक्तिगत मत होतं ही लढाई ही विचारांची लढाई आहे कोणी काही व्यक्तिगत मत व्यक्त केलं तर त्याचा त्याला संघटनेचा तो विषय नसतो संघटनेची भूमिका वेगळी असते शिवसेनेची भूमिका वगैरे शिवसेनाचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांच्या जी भूमिका शिवसेना प्रमुखांच्या विचारांची ती भूमिका तो त्यांनी त्यांचं व्यक्तिगत मत व्यक्त केलं होतं सर शेवटचा प्रश्न तुम्ही उमेदवार तुम्ही उमेदवार आहात तुमचं पुढचे फाईव्ह इअर प्लॅन जे आहे तो काय असणार आहे तुमचा पुढचा फाईव्ह इअर प्लॅन काय प्लॅन रिडेव्हलपमेंट हा अत्यंत महत्वाचा रिडेव्हलपमेंट हा एक ज्वलंत विषय साऊथ सेंट्रल कॉन्स्टन्सीचा बी डी चालू रिडेव्हलपमेंट धारावी रिडेव्हलपमेंट रिफ्युजी कॉलनी जे बॅरेक्स एम एस बिल्डिंग अँड पंजाबी कॉलनी गावठाण कोळीवाडा एस आर एचे प्रोजेक्ट अँड माडा लेआउट आणि ज्या मुडकळी चालेल इमारती हा रिडेव्हलपमेंटचा प्रोजेक्ट विदिन इयर्स इयर्समध्ये मी कम्प्लीट करणार असं